आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्ष पंढरपूर विभागपदी राजेंद्रभाऊ भिंगे यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या हस्ते निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. शिवा संघटनेच्या माध्यमातून लिंगायत समाजाच्या विविध मागण्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी यापुढे मी काम करणार असून शिवा संघटनेच्या गाव तिथे शाखा आम्ही तयार करणार आहोत. त्याचबरोबर मंगळवेढा शहरात लिंगायत समाज जास्त असून त्या ठिकाणी महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक शासनाने मान्य केलंय, पण अद्याप त्याचा पाठपुरावा शासनाने केला नाही. ते स्मारक व्हावे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे, अशी माहिती शिवा संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष पंढरपूर विभाग राजेंद्रभाऊ भिंगे यांनी दिली आहे. पंढरपूर इथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान राजेंद्रभाऊ भिंगे बोलत होते. लिंगायत महामंडळाला राज्य शासनाने पन्नास कोटींचा निधी दिलाय. राज्यात लिंगायत समाजाचे संख्या पाहता हा निधी अपुरा आहे. त्यामुळे लवकरात लवकर शासनाने लिंगायत महामंडळाला पाचशे कोटींचा निधी द्यावा अशी मागणीही या वेळेला करण्यात आली. पंढरपूर येथील यमाई तलावमध्ये एक बेट आहे. त्या बेटावर पंढरपूर नगर परिषदेने महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक उभे करावे अशी मागणीही राजेंद्रभाऊ भिंगे यांनी केली आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या अभ्यासक्रमात जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या विचाराचा एक धडा अभ्यासक्रमात असावा अशी मागणी यावेळेला करण्यात आली. पंढरपूरमधील लिंगायत स्मशानभूमीमध्ये मूलभूत सुविधा नाहीत. पंढरपूर नगर परिषदेने तात्काळ येथील स्मशानभूमीमध्ये मूलभूत सुविधा द्याव्यात आणि खुदाई मशीन द्यावे अशी मागणी यावेळेला भिंगे यांनी केली. लिंगायत समाजाच्या जात पडताळणीचा पाठपुरावाही आम्ही यापुढे करणार आहोत. लिंगायत समाजाबरोबर सर्वच समाजासाठी यापुढे आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, अशी माहिती शिवा संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष पंढरपूर विभाग राजेंद्रभाऊ भिंगे यांनी दिली आहे.
शिवा संघटना यांच्यामार्फत पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश आमचा एकच आहे. आमच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या समाजाचे जे प्रश्न आहेत, फक्त लिंगायतच नाही, इतर बी बहुजन आहेत आमच्याबरोबर. आमची संघटना फक्त लिंगायतला घेऊन चालणार नाही. काही लोकांचा समज असा होतो की त्यात लिंगायतचा उल्लेख आहे म्हणून फक्त ती लिंगायतलाच घेऊन चालणारी आहे, लिंगायत लोकांचेच प्रश्न मार्गी लावणारी आहे, इतर लोकांकडे, इतर जाती धर्माकडे लक्ष न देणारी आहे. तर हा समज आहे, हा जो गैरसमज आहे हा लोकांनी पहिला काढून टाकावा. आमची जी शिवा संघटना आहे ही सर्वांसाठी आहे, सर्व जाती धर्मांसाठी आहे, सर्व नागरिकांसाठी आहे. जे गरजवंत आहेत, ज्यांना अडचणी आहेत त्यांच्यासाठी आहे. त्यांचे जे प्रश्न आहेत, आमच्या लिंगायत बांधवांचे प्रश्न असतील, इतर काय प्रश्न असतील बहुजनांचे, ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करणारी आमची संघटना आहे. त्याच्यामुळं आमचे जे मनोहर धोंडे सर आहेत यांनी आम्हाला प्रखरतेनं ज्यावेळेस माझी नियुक्ती केली त्यावेळेस सांगितलं, राजेंद्र तुम्हाला फक्त माफक ह्याच्यात काम करायचं नाही, फक्त लिंगायत संघ समाज म्हणून करायचं नाही, तर तुम्हाला इतर तुमचा मित्रपरिवार असेल, तुमचे धनगर बांधव असतील, कोळी बांधव असतील, बहुजन समाज असेल, मराठा बांधव असेल, या सर्वांना घेऊन चालायचं आहे. दलित बांधव असतील, सर्वांना घेऊन चालायचं आहे. सर्वांचे प्रश्न तुम्ही शिवा संघटनेच्या माध्यमातून मार्गी लावायचे आहेत, मार्गी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, पूर्ण वेळ द्यायचा आहे. यासाठी याचा उल्लेख हे समजावं यासाठी आजची ही पत्रकार परिषद शिवा संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज घेतलेली आहे. आमची प्रमुख मागणी आहे गाव तिथे शाखा, आमचं पहिलं उद्दिष्ट आहे, मागणी नाही, ही आमचं उद्दिष्ट आहे. कारण गाव तिथं शाखा, त्याच्यामुळं आम्ही कानोकोपऱ्यात पोचलो जाईल आणि त्या कानोकोपऱ्यात पोचल्यामुळं आम्हाला सर्व अडीअडचणी तळागाळातल्या समजल्या जातील. मग त्यामुळं आमचं पहिलं उद्दिष्ट गाव तिथे शाखा आहे. मग त्याच्यातनं त्या लोकांच्या काय मागण्या आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत, तळागाळातले, ग्रामीण भागातले, शहरातले नाही का, वाड्या वस्त्याचे, हे आम्हाला समजतील. त्यानंतर आम्ही ते प्रे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि मार्गी लावूच. मंगळवेढा मंगळवेढा शहर पंढरपुरापासून साधारण एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि तिथं लिंगायत समाज जास्त आहे. पण लिंगायत समाजाचा असा असा विषय नाही. महात्मा बसवेश्वर सर्व समावेशक होते. महात्मा बसवेश्वर हे सर्व समाज समावेशक होते. त्यांनी जगाला समतेचा, शांततेचा, समतेचा शांततेचा म्हणजे उपदेश केलेला आहे, सल्ला दिलेला आहे. तर त्यांचं स्मारक हे मंगळवेढ्यात शासनानं मान्य केलेलं आहे. शासन आम्हाला शासनानं ग्वाही दिलेली आहे की मंगळवेढ्यात तुमचं स्मारक आम्ही चांगल्या पद्धतीनं उभा करू, जेणेकरून त्याचा महाराष्ट्रात विचार केला जाईल, महाराष्ट्रात ते उल्लेखनीय होईल, असं आम्हाला शासनाच्या वतीनं सांगितलं गेलेलं आहे. परंतु अद्यापपर्यंत त्याचा पाठपुरावा शासनानं केलेला नाही. तर आमचं ते महत्त्वाचा विषय आम्ही मार्गी लावणार आहे. ती आमची मागणी जी आहे शासनाला असेल, मंगळवेढा नगर परिषद असेल, त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे. ही आमची महत्त्वाची मागणी आहे. लिंगायत महामंडळ, आता तुम्हाला माहीत आहे पत्रकार बांधवांनो की महाराष्ट्रात लिंगायत समाज किती आहे. तर राज्य शासनानं, महाराष्ट्र शासनानं आम्हाला फक्त पन्नास कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर पन्नास कोटीमध्ये काही होत नाही आमचं, एका जिल्ह्याचं सुद्धा भागत नाही. शापूरकर साहेब, पन्नास कोटीमध्ये आप तुम्हाला माहीत आहे किती मागण्या आहेत, किती प्रश्न आहेत. पन्नास कोटी निधी फार त्रोटक आहे, अजिबात तो पुरवणी पडणार नाही. तर शासनाला आम्ही आमचा तो निधी लिंगायत महामंडळाचा कमीत कमी पाचशे कोटी तर द्यावा, ही आमची मागणी आहे. ते चौथा यमाई तलाव, जे अतिशय सुंदर ठिकाण आहे इथलं पंढरपूर शहराचं, त्या ठिकाणी एक बेट आहे रिकामं, त्या बेटावर पंढरपूर नगर परिषदेला आमची मागणी आहे, त्या बेटावर बस महात्मा बसवेश्वर यांचं स्मारक त्यांनी तिथं सुशोभीकरून करून ते उभा करावं, ही आमची मागणी आहे. तसेच इयत्ता दहावी, पाचवीपासून दहावीपर्यंत त्या अभ्यासक्रमात आमचे महात्मा बसवेश्वर ज्यांनी जगाला समतेचा शांततेचा उपदेश केला, त्यांचा धडा, त्यांच्या विचारांचा धडा एक अभ्यासक्रमात असावा, तो धडा त्यांनी घ्यावा अशी शासनाला आमची ही बी महत्त्वाची आणि मुख्य मागणी आहे, ज्याच्यामुळं सर्व समाजाला, सर्वांना, सर्व घटकांना पाचवीच्या विद्यार्थ्यापासून ते समजलं गेलं, ते त्यांचं पूर्ण मेंदूत बसेल की महात्मा बसवेश्वर कोण होते, त्यांनी जगाला काय उपदेश केला. ते फक्त लिंगायत समाजाच्या चौकटीत बसणारे नव्हते, त्यांचे विचार किती मोठे होते काय हे समजलं जाईल, त्या पद्धतीने तो विचार पुढे येईल महात्मा बसवेश्वरांचा. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. आता अतिशय संवेदनशील विषय हा जात पडताळणी. जात पडताळणीच्या अडचणीचा पाठपुरावा आम्हाला करायचा आहे. आता तुम्ही बघताय ओबीसींचं काय चाललंय, मराठा समाजाचं काय चाललंय, इतर समाज असतील काय चाललंय, किती गरज आहे जात पडताळणी किंवा जातीचं सर्टिफिकेट मिळणं, तो प पुरावा मिळणं किती गरजेचं आहे, त्याच्यावर अर्थकारण सगळं अवलंबून आहे, शिक्षण अवलंबून आहे लोकांचं, म्हणजे सर्वच गोष्टी त्यांच्या त्याच्यावर अवलंबून आहेत. थोडक्यात मला काय म्हणायचं ते समजून घ्या. लिंगायत स्मशानभूमी पंढरपूर, पंढरपुरातली जी लिंगायत स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीत भूमीत आम्ही दुपारी जर बसलो, एखादा बांधव आमचा मयत झाला आणि तो अंत्यविधी आम्ही उरकायला गेलो, तिथं बसलो तर अक्षरशः असं राजस्थानात बसलोय वाळवंटात असं वाटतं. तर तिथं काही सुखसोयी नाही, ती सुविधा नाही, ती सुखसोयी म्हणणं चुकीचं होईल माझं, सुविधा तर पाहिजे का नाही, की निदान निदान ज्या व्यक्तीचं मयत झालंय त्याला जे निरोप द्यायला आलेले आहेत, जे अंत्यविधी त्या सामील झालेले आहेत, त्यांना निदान निदान ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तर असाव्या, ही आमची मागणी आहे. आणि तिथं नगरपालिकेकडून आम्हाला खुदाई मशीन, ॲक्सवेटर, ज्याला इंग्लिशमध्ये ॲक्सवेटर म्हणलं जातं, खुदाई मशीन, ती खुदाई मशीनची आमची प्रामुख्यानं मागणी आहे. की आम्हाला काय होतं ऐन टायमाला एखादा व्यक्ती, आता मरण काय कोणाला सांगून येत नाही, माणूस मयत काय सांगून होत नाही, वेळ काय कुठली असती पहाटेची रात्रीची, मग खोदकामाला माणसं बोलवा, मग एखादा गरीब बांधव असतो त्याच्याकडे पैसे नसतात, अडवून पैसे मागितले जातात, पाच हजार द्या, दहा हजार द्या. मग हे जर टाळायचं असेल, हे बंद व्हायचं असेल तर त्यासाठी आम्हाला नगरपालिकेनं ॲक्सवेटर एक खुदाई मशीन द्यावी, ही आमची मागणी आहे. अनेक मागणी आहेत, परंतु आम्ही तुमच्याकडे प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या समोर मांडल्या आहेत. आणि पत्रकार बंधूंना माझी नम्र विनंती आहे, या मागण्या तुम्ही शासन दरबारी, पालिका दरबारी पोचवाव्यात, यात आम्हाला मार्गदर्शन सहकार्य आपलं मोलाचं करावं.